नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवली आहे अंडा करी. सो ही अंडा करी कशी बनवायची आहे, यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करीसाठी आपण घेतले आहे अंडे. हे अंडे शिजवून घेतलेले आहेत आणि त्या मसाला पाहूया आपण. तर मी हे डाळवं जे आहे तर डाळवं भाजून घेतलेले आहे. एक चमचा टेबलस्पून तीळ भाजून घेतलेली आहे आणि किसून खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. काळा मसाला आहे, एक टेबल स्पून धना पावडर आहे, टमॅटो आहे एक मीडियम साईजचा कांदा आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे. तर आपण हा जो मसाला आहे तो मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आपण आता अंडा करीला फोडणी देऊन घेऊया. तर तेल टाकले मी माझ्या पळीने दोन. तेल बऱ्यापैकी टाकायचं आहे. तर जिरं टाकून घेऊया. जिरे तडतडल्यावर कांदे, तर कांदा जो आहे तो आपल्याला थोडासा असा लालसर करून घ्यायचा आहे, फार लालसर करायचा नाही, तर त्याच्यातला कच्चेपणा निघून जाईल इथपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट ती चांगली परतून घेऊया. तर आलं लसूण पेस्टही छान परतले गेले. आता आपण टोमॅटो परतून घेऊया. हे जे मसाले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित परतले गेल्यावरच आपली भाजी ही छान होते. तर आपण इतर मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, काळा लसूण, काळा मसाला. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही गरम मसाला हा वापरू शकता. चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले जे आहेत ते मिक्स करून घेऊया आपण. आणि जो आपण खोबरं आणि डाळवं तीळ घेतला होता तो मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. या या मसाल्यामुळे खूप छान ग्रेव्ही येते ह्याला. तर सर्व मसाले मी टाकून घेतले. त्याच्यावर एक पाच मिनिट आपण झाकून ठेवूया आणि वाफवून घेऊया मसाला. तर पाच मिनिटांनी आपण हे झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता याच्या साईडने तेल आहे, जे तेल सुटलेलं आहे. तर आपण जे अंडे शिजवून घेतलेले होते ते मी असे कट करून घेतले चार साईड. हे पहा, हे आपण असे टाकून घेऊया.
तर आपण हे मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे सर्व. एक दोन मिनटं आणखी झाकण ठेवून आपण हे वाफून घेऊया. तर एक दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे, तर गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ग्रेव्ही करू शकता. हे पहा, तर ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक दोन मिनटं ह्याला आपण झाकण ठेवून उकळून घेऊया. सोकळी आहे आपली अंडा करी. तर झाली आहे रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.